नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या उमरी तालुक्यातील मंडाळा शेत शिवारातील शेतकरी गोविंद पाटील उमाटे यांच्या आखाड्यावर मेंढरं व शेळ्या बांधून त्यांचा सालगडी घराकडे गेला होता. 6 मे रोजी दुपारी 2 ते 3:30च्या दरम्यान बांधलेल्या शेळ्या व मेंढरावर बिबट्याने हल्ला करून त्याचा पडशा पाडला असल्याची चर्चा होत असून या बिबट्याच्या हल्ल्यात एकूण 9 ते 10 मेंढरं व शेळ्या जागीच ठार झाल्या होत्या, तर इतर 3 मेंढरंही जखमी झाले होती. घटनेची माहिती मिळताच पशुधन विभागाचे डॉक्टर यांनी घटनास्थळी धाव घेत जखमी शेळ्या व मेंढरावर उपचार करून आपली कारवाई पूर्ण केली. बिबट्याच्या हल्ल्यात 9 ते 10 शेळ्या जागीच मरण पावल्याने शेतकऱ्याचे मात्र लाखोच्या वर नुकसान झाले आहे. Bureau report, GK news, Umri, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.